भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुक्याच्या नुकत्याच पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आजच सर्वांच्या हाती आलाय आणि भारतीय जनता पार्टीने हरियाणात दोनून विजय मिळवलाय आणि त्या विजयाचा विजयोत्सव आम्ही आज या मंडगड तालुक्याच्या कार्यालयासोबत साजरा केलाय गेले।, गेले तीन टर्म तीन वेळा आपण त्या तिथे विजय मिळवला आणि विजयाची हॅट्रिक आपण यावेळी केली नरेंद्र मोदींच्या कामाचा दणका या निमित्ताने अख्ख्या जगाने पाहिलाय आणि हाच रिझल्ट येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुकीत ही आपण बहुमतानी या महाराष्ट्रात महायुतीच्या माध्यमातून निवडून येऊ आणि सत्ता परत आपल्याकडे येईल हा मी ये विश्वासाने आपल्या समोर मांडतो आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी मंडनगड तालुक्याच्या वतीने या विजयोत्सवाच अभिनंदन करतो आणि भारतीय जनता पार्टी या पुढे अश्याच जोमाने या तालुक्यात काम करेल हा आत्मविश्वास व्यक्त करतो आणि सांगतो भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाचा ही घडधोड आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड सुरू आहे विधानसभेचा निकाल हरियाणामधला आपण समाने पाहिला आहे गेली तीन टर्म भारतीय जनता सत्ता राखून ठेवलेली आहे आणि याही पुढे देखील असाच निकाल पूर्ण आपल्या राज्यामध्ये येईल त्या सत्ताची देखील दे महाराष्ट्रात येईल दे। आणि महाराष्ट्रात दे दे देखील हा सिलसिला चालू राहील आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देखील दे प्रचंड विश्वास सांगितलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत मराठी सत्ता देखील भारतीय जनता पक्षाकडेच राहील अशा पद्धतीचं कामकाज पूर्ण महाराष्ट्रात आजही सुरू आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचे जे जे कार्यकर्ते आहेत ते अत्यंत जोमाने विश्वासाने या निवडणुकीला देखील उद्याच्या निवड लागतील आणि महाराष्ट्रात देखील हाच निकाल आपल्याला बघायला मिळेल असा आशावाद आम्ही सर्व व्यक्त करतो आणि नरेंद्र मोदी साहेब यांनी विकासावर जो भर दिलेला आहे आज खेळूपाली लोकही म्हणतात आता आता की आपल्या तालुक्यात आपल्या विधानसभा देखील भारतीय जनता पक्षाची निशाणी हवी आणि निवडणुकीत तुम्ही भाग घ्या अशा प्रकारची भूमिका तळागाळातली कार्यकर्त्यांची आजही आम्हाला सांगतायत आणि म्हणून अशा पद्धतीची ही घोडदोड विजयाची घोडदोड निश्चित राहील आणि हरण्या हरियाणाची ही जी नांदी आहे ती पूर्ण राज्यभरात देशभरात देखील अशीच जाईल असा आमचा विश्वास आहे